नमस्कार. श्री शिवमहापुराण वायवीय संहिता पूर्वार्ध अध्याय क्रमांक सात, कालमहिमा. श्री गणेशाय नमः. मुनी म्हणाले, वायुदेव, काळातूनच सर्व उत्पन्न होते आणि काळातच लय पावते. काळ हा कधीही कोठेही निरपेक्ष नसतो. विश्वाचा शिवजींमध्ये लय होणे, मग ते पुन्हा उत्पन्न होणे, या उत्पत्तीचा प्रलय होणे ही क्रिया फिरणाऱ्या चक्राप्रमाणे अव्याहत चालूच आहे. हे सर्व काळामुळेच होते. ब्रह्मा, विष्णू आणि रुद्रादी देव ज्यांच्या नियमांचे उल्लंघन करू शकत नाही, जो भूत, वर्तमान आणि भविष्य या तीनही रूपांनी नित्य स्थित आहे आणि जो प्रजेला जराग्रस्त करून स्वच्छंद व भयंकर वर्तन करतो, तो काळ ही काय वस्तू आहे? तो कोणाच्या अधीन आहे आणि कोण त्याच्या अधीन नाही, हे सर्व आम्हाला सांगा. वायुदेव म्हणाले, मुनींनो, ज्याच्याविषयी तुम्ही काही जाणून घेण्यास उत्सुक आहात त्या काळाला कालात्मा असेही म्हणतात. कालात्मा हे भगवान शिवजींचेच तेज आणि दिव्य रूप आहे असे म्हणतात. कला, काष्ठा, निमेष आणि कलांची वृद्धी हेच त्याचे शरीर आहे. काळ हा विश्वनियामक ईश्वराचे बल आहे. म्हणूनच स्थावर जंगम असे कोणीही त्याला अडवू शकत नाही व त्याचे उल्लंघनही करू शकत नाही. शिवमहाप्रभूंची अंशात्मक शक्ती या कालात्म्यात प्रविष्ट होऊन कार्य करत आहे. म्हणून काळ कोणाच्या वशीभूत नाही. सर्व जग त्याच्या अधीन आहे. तो फक्त शिवजींच्याच अधीन आहे. शिवजी त्याच्या अधीन नाहीत. काळामध्ये शिवजींचे अप्रतिहत म्हणजे अप्रतिबंध तेज सामावलेले आहे. म्हणून त्याला थांबवणे, कालमर्यादा मिटवून टाकणे कोणालाही शक्य होत नाही. कोणी कितीही बुद्धिमान असला, पराक्रमी असला तरी त्यालाही नाही. काळाने केलेले कर्म कोणीही मिटवू शकत नाही. एखादा मनुष्य इंद्रियांना ताब्यात ठेवून मग जग जिंकू शकेल, पण तो काळाला जिंकू शकत नाही. आयुर्वेद आणि रसायनांचा अभ्यास असलेले निष्णात वैद्यही काळाला, मृत्यूला डावलू शकत नाहीत, कारण काळ हा दुरतिक्रम, ज्याचे उल्लंघन करता येत नाही असा आहे. ऐश्वर्य, सामर्थ्य, रूप, शील, कुळ यांच्या अनुषंगाने मनुष्य स्वतःच्या मनात काहीतरी ठरवत असतो, पण काळ त्याला दुसरेच काहीतरी करायला लावतो. प्रिय, अप्रिय, अचिंतित वस्तूंचे येणे जाणे, संयोग आणि वियोग हे सर्व काळामुळेच होत असते. कोणाला सुखी करणे, कोणाला दुःखी करणे हा काळाचाच भाव स्वभाव आहे. त्याची गती कोणीही जाणू शकत नाही. युवक असतो तो वृद्ध होतो, सामर्थ्यवान आहे तो दुर्बळ होतो, धनवान आहे तो दरिद्री होतो. ही सर्व काळाचीच विचित्र गती आहे. त्याच्या पुढे कोणाचेही शहाणपण चालत नाही. प्राण्यांची चतुराई, शक्ती, शील, नैपुण्य या सर्व गोष्टी काळामुळे निरर्थक ठरतात. एखाद्याला उत्तम संगीत ऐकायला मिळणे आणि एखाद्याला अनाथाला परान्नावर गुजराण करावी लागणे हा काळाचा त्याच्या बाबतीतला योग्य तोच व्यवहार असतो.
अकाली दिलेले औषध फलदायी होत नाही, पण योग्य काळी दिलेले औषध सिद्धिदायक आणि शीघ्र सुखद होते. काळामुळे प्राणी जन्म घेतो, काळामुळे पुष्ट होतो, वृद्धी पावतो आणि काळामुळेच मृत्यू पावतो. काळाशिवाय सुख दुःख नाही. थंड वायू वाहणे, उष्मा शांत होणे, मेघांनी वर्षाव करणे हे सर्व काळामुळेच होत असते. काळानेच सर्व सफल होते. काळाला अनुसरूनच कृषी कर्म केले जाते आणि काळानेच लोकांचे जीव संजीवित होतात. जो मनुष्य कालतत्व जाणतो तो शिवकृपेने काळाच्या पलीकडे जाऊन निर्गुण परमात्म्याला प्राप्त होतो. असो. काल, बंध, मुक्ती, प्रकृती, पुरुष, विश्वस्वरूप या सर्वांच्या पलीकडे असलेल्या त्या विचित्र रूप शिवजींना नमस्कार असो. अध्याय सातवा समाप्त.